तर नमस्कार मित्रांनो, मी अजित माच्छी पुन्हा एकदा आपलं स्वागत करत आहे आपल्या हक्काचे यूट्यूब चॅनल माच्छी व्लॉगमध्ये. तर काल रात्री मुसळधार पावसामुळे महालक्ष्मी गडावरील मोठमोठे दगड कोसळले. त्यामुळे गडावर जाणारा रस्ता कोसळला असून स्थानिकांची दुकानेही मोठ्या प्रमाणात फुटली. पावसामुळे झालेल्या या अपघातात हजारो रुपयांचे नुकसान झाले आहे. दुकाने फुटल्याने रोजीरोटीवर परिणाम झाला असून प्रशासनाकडून मदत मिळावी. तर स्थानिकांचे काय म्हणणे आहे ते पाहूया.
आणि विनोद भोसे यांची बरीचशी नुकसान झाले. दुकानं एक पण रातोरात गायब. आणि ते कॉन्ट्रॅक्टदाराने काम घेतलेलं त्याचा शिलाप होता तो अर्धवट टाकून पळालेला आहे. शासनाने त्याच्यावर कारवाई करावी आणि काम चालू करायला सांगावं. अशी बरीचशी नुकसान झालेली आहे इथे. तर एखादाच कोसळली तर पब्लिकची पण नुकसान.
महत्त्वाचे म्हणजे ही घटना रात्री घडली, त्यामुळे कोणालाही जीवितहानी झाली नाही. जर हा प्रकार सकाळी भाविकांच्या गर्दीत घडला असता तर मोठा अपघात होऊ शकला असता, पण महालक्ष्मी आईच्या कृपेने कोणाच्याही जीवावर बेतलं नाही. जर तुम्ही महालक्ष्मी गडावर जात असाल तर कृपया करून पाऊस थांबेपर्यंत आणि रस्ता दुरुस्त होईपर्यंत गडावर जाणं टाळा. ओले दगड व चिखलामुळे अपघात होऊ शकतो. फक्त सुरक्षित वाटेनेच जा, गर्दी करू नका. मोठ्या संख्येने एकत्र चढाई केल्यास अपघाताचा धोका वाढतो. गावकरी व कामगार जे सध्या मदत करत आहेत त्यांचं ऐकावे. अपघात झाल्यास त्वरित प्रशासनाशी संपर्क साधा. तर अशी आहे महालक्ष्मी गडाची सद्यस्थिती. प्रशासनाने तातडीने मदत करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. मी अजित माच्छी, महालक्ष्मीगड, dahanu. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथे समाप्त करतो आणि असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनल माच्छी व्लॉगला सबस्क्राईब करा. तर आपल्या भागातील माहिती आपले मित्र नातेवाईकांकडे पोचवा. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओचं लवकरच.